सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कसे आहेत सर्वजण, मजेत आहात ना? तर माझं सर्व घरातील काम झालेलं आहे. तर मी आता तयार होऊन चाललेली आहे पार्सल टाकण्यासाठी पोस्टामध्ये. इथं पर्स घेते, हा फोन घेते आणि पार्सल आता पिशवीमध्ये भरायचे आहेत. चला पार्सल घेऊया. चिकू बसला इकडे कूलरच्या पाठीमागे. चिकू हा इथं बसलाय. बस, बाय. त्याला फॅन लावून देते कारण गरमी खूप होते त्याला. चला मग आता निघूया. पार्सल तयार आहेत. कुठे गेलो?
I'm here. Hello, hello.
ते चलच ना, चालूच आहे ना.
कसला कसला
तर याच्यावरती ॲड्रेस टाकायचा आहे. या सर्वांवरती ॲड्रेस टाकला आहे, ट्रॅकिंग नंबर चिटकवला आहे, शिक्का आहे आणि हा ट्रॅकिंग नंबर असतो. आणि असाच ट्रॅकिंग नंबर माझ्या वहीवरती असतो, वहीयान. आजचे हे पार्सल जात आहे तेवढे पॅटर्नवरून हे ब्लाऊजचे रेडीमेड कटिंग्सचे पार्सल आहेत. याच्याहून ब्लाऊज खूप छान येतात. माझ्याकडे सर्वच प्रकारचे ब्लाऊजचे कटिंग्स आहेत. ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. तिथं वहीवरती पण असा ट्रॅकिंग नंबर असतो आणि हा इथं लावलेला पार्सलवरती आणि वहीवरचा एकाच नंबरचा असतो, दोन ठिकाणी असतात. या तिन्हीवरती ॲड्रेस टाकायचे आहेत. आता या तिन्हीमध्ये फ्रेंच कर्व आहेत. हे असे फ्रेंच कर्व क्लासवाल्या ताईंनी ऑर्डर केलेत. क्लासमध्ये काल एकविसाव्या बॅचला प्रिन्सेस ब्लाऊज शिकवलेला आहे, त्याची पेपर कटिंग आज पीस कटिंग वगैरे शिकवायची आहे. हे असं कालची आहे पेपर कटिंग, असं राहिलेली बाही आणि पीस कटिंग करायची आहे. तर आता ते तीन बाजूला ठेव आणि बाकीची पिशवीमध्ये भर. ज्ञानेश्वरी भरत आहे आज पार्सल. आत्ता वाजलेत अकरा वाजत आहेत, दहा एकावन्न झालेत. आता एक दीड तास तरी लागतो मला जाऊन यायला, म्हणजे बारा वाजेपर्यंत. तिन्हीवरती ॲड्रेस टाकते लगेच आणि नंतर दोन वाजता क्लास आहे. स्टॉल मला बांधायचा आहे, फोन पर्स आणि स्टॉल बांधायचा आहे. तीन वाजता एक क्लास, सॉरी दोन वाजता क्लास आहे.
क्लासमध्ये आज दोनच्या पेपर कटिंगच शिकवायची आहे. बोर्डवरती काल डायग्राम शिकवला होता एकविसाव्या बॅचला, बावीसाव्या बॅचला पण डायग्रामच शिकवला फोरटक्सचा. आज बावीसाव्या बॅचमध्ये पेपर कटिंग शिकवायची आहे फोरटक्सची. मला नंतर इथं बाहीची डिझाईन करत आहे, त्याचा व्हिडिओ शूट करत आहे. काल थोडीशी झाली शूटिंग याची, बाकीचं राहिलेलं आज करायचं आहे. फ्रिलची बाही आहे, फ्रिलची म्हणण्यापेक्षा गो फुगा बाही आहे ही. अशा सर्व बाहीला चुन्या चुन्या, याचा व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहे चॅनलवरतीच आपल्या. आल्यानंतर हे कंप्लीट करेन. तर चला तर मग आता निघते मी, पार्सल टाकून येते. ऊन खूप आहे त्यामुळे तोंडाला बांधून जावं लागतं. ॲटोनी जावं लागतं. तर हे आहे आमच्या इथलं लातूर जिल्ह्यामधील निलंगा तालुक्यातलं पोस्ट ऑफिस. तर हे पार्सल मी सरकारी स्पीड पोस्ट ऑफिसने पाठवत असते. हे पार्सल तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. हे ब्लाऊजचे रेडीमेड कटिंग्स आहेत. अठ्ठावीस साईजपासून पन्नास साईजपर्यंत सर्वच प्रकारचे कटिंग्स अवेलेबल आहेत. तर आता हे पार्सल टाकते मी, म्हणजे देते त्या भैयांना, आणि नंतर मग घरी निघते. घरी पण आल्यानंतर खूप काम आहे, क्लास आहेत, दिवसभर क्लास असतात. त्यानंतर मग संध्याकाळी क्लास झाले की पॅटर्नाचं काम बघावं लागतं. हे पहा, परत येताना अशी झाडं आहेत रस्त्याच्या कडेने आणि खूप छान अशी फुलं लागलेली आहेत, त्यामुळे थोडासा शूट घेतला मी, मस्त वाटत होती. आता आले घराजवळ, इथं बसले होते हे दोन पिलं, तर इथून जवळच आहे. चला मग आता जाऊया, बाकीचं राहिलेलं काम बघूया. थोडंसं मी फ्रेश होऊनच मग बाकीचं काम करते, कारण आता उन्हातून आल्याला पहा ना किती ऊन आहे कडक असं. उन्हातून आलं की थोडंसं दहा पंधरा मिनिट काहीच करावंसं वाटत नाही, निवांत बसते थोडा वेळ. तर हे आहे घर, घरावरती मी माझ्या चॅनलच्या नावाने पाटी पण लावलेली आहे. तर हे माझं स्वतःचं घर नाही, आता तुम्हाला वाटेल माझं स्वतःचंच आहे. तर हे आम्ही रेंटनीच राहतो, किरायानेच राहतो. तर इथून वर जायचं आहे. तर तुम्हाला घराचा पण पूर्ण व्हिडिओ शेअर करणारच आहे तुमच्यासोबत मी. एखाद्या वेळेस थोडे येते सामान आणलं, पेना संपला होता, पेपरला लागतात ना मार्किंग करण्यासाठी, पेना सा संपला होता, पेनाही आणल्या.
बाहेरून घरात आलं की अगोदर आम्ही चिकू म्हणतो. चिकू बघायचा असतो आम्हाला अगोदर, चिकूला भेटायचं असतं बाहेरून आलं की. बसला असेल आता कुठंतरी ओट्याखाली वगैरे, भेटूया त्याला. चिकू चल, कुठे गेलतास वागा? चिकू ये ये, गंमत आणली. हा ये, धर धर ये. हम्म. चिकूला चॉकलेट धर, धर चॉकलेट धर. तर बसला येऊन. तर येते थोडं सामान आणलं, पेना पेपरसाठी, पेपरवरती मार्किंग लिहिण्यासाठी लागतात, एकदाच आणते मी. मुलींसाठी आणले चॉकलेट. चिकू बसला तिथे. इकडे रे वागा चिकू, ये ये चल ये. हा आत्ताच आले पोस्टातून. आता वाजलेले आहेत बारा वाजून नऊ मिनिट झालेत. दोन वाजता क्लास असतो. थोडा वेळ आता बसते, मग तिकडं जाऊन पॅटर्नाचं वगैरे बघावं लागतं मला पार्सलचं. आणखी परत जे आज आलेले ऑर्डर आहेत त्या वहीमध्ये लिहिणं, त्या तयार करणं, आणि मग नंतर दोन वाजता क्लास आहे. बाहेर खूप ऊन आहे, गरम होतंय. चला थोडा वेळ बसते, पाणी दे ना. तर नंतर क्लास चालू झाला, क्लास केला, दोन्ही पण क्लास केले. नंतर मग पॅटर्नचं परत काम केलं, पार्सल तयार केले. तर मग असा होता होता आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला ते मला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.